नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो वाढतोय पण आपल्या नजरेआड आहे बऱ्याचदा. ही समस्या आहे मनी म्यूल्सची. म्हणजे असे सामान्य लोक जे नकळतपणे जागतिक सायबर गुन्हेगारीच्या जाळ्यात ओढले जातात.
हो.
आपल्याकडे भारत की छिपी सायबर अपराध सेना या लेखातून काही माहिती आहे. त्यावरून आपण हे समजून घेऊ की हे म्यूल्स म्हणजे नक्की कोण, कसे अडकतात ते आणि हे प्रकरण किती गंभीर आहे.
बरोबर.
धक्कादायक म्हणजे यात अगदी सामान्य गरजू लोक सापडतात.
हो ना. आणि हे मनी म्युल्स प्रकरण आहे ना, ते खूप म्हणजे खूपच गुंतागुंतीचं आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर हे असे लोक आहेत ज्यांची बँक खाती सायबर गुन्हेगार वापरतात.
अच्छा.
कशासाठी? तर चोरलेले किंवा फसवणुकीतून मिळवलेले पैसे ट्रान्सफर करण्यासाठी. मग हे पैसे अनेक खात्यांमधून फिरवले जातात आणि शेवटी त्याचं रूपांतर होतं क्रिप्टोकरन्सीमध्ये.
ओके, म्हणजे मग तपास यंत्रणांसाठी माग काढणं जवळपास अशक्यच.
अगदी अगदी बरोबर. आणि गंमत म्हणजे हे म्युल्स तपासात पहिला दुवा असतात खरे, पण कायद्याच्या कचाट्यात पण तेच पहिले सापडतात.
हो, लेखातली उदाहरणं पाहिली की हे अगदी स्पष्ट होतं. सांगलीतला तो बांधकाम मजूर, ऑनलाईन रमीचं व्यसन होतं त्याला, कर्जबाजारी झालेला.
हां.
त्याच्या नावावरच्या खात्यांमधून, म्हणजे विचार करा, एका आठवड्यात 19 लाख रुपये ट्रान्सफर झाले.
बापरे.
आणि त्याला काय मिळालं? फक्त 23,000 रुपये. आणि वर अटक झाली.
हेच तर याचं दुर्दैवी वास्तव आहे. किती निराशाजनक आहे हे. पण काही वेळा गोष्ट थोडी वेगळी पण असते. जसं मुंबईतल्या त्या लष्करी अधिकाऱ्याच्या मुलाचं उदाहरण आहे.
अच्छा, काय झालं होतं?
तो स्वतः क्रिप्टोकरन्सीमध्ये काहीतरी करत होता. मग टेलिग्रामवर कुणीतरी संपर्क साधला. त्याने त्याचं बँक खातं वापरायला दिलं आणि फक्त 2 दिवसात 90 लाख रुपयांचे व्यवहार झाले त्यातून.
90 लाख 2 दिवसात?
हो, त्याला त्याचा वाटा मिळाला म्हणा. पण इथेच गोष्ट थांबली नाही. तो पुढे जाऊन इतरांना यात ओढणारा रिक्रुटर बनला. म्हणजे बघा, पीडित आणि गुन्हेगार ह्यातली रेषाच पुसट होते कधीकधी.
अरे देवा, म्हणजे सुरुवातीला बळी ठरलेला माणूसच इतरांना यात ओढायला लागतो. हे तर जास्तच धोकादायक आहे. पुण्यातील त्या 21 वर्षांच्या फॅक्टरी कामगाराचं काय? त्याची गोष्ट पण अशीच ना?
अगदी. त्याला चांगल्या पगाराचं आमिष दाखवलं, एक जास्त लिमिट असलेलं बँक खातं उघडायला सांगितलं, पण जेव्हा ठरलेले पैसे वेळेवर मिळाले नाहीत तेव्हा त्याला संशय आला. आणि मग कळलं की खातं सायबर फसवणुकीसाठी वापरलं गेलंय आणि पोलिसांचा संशय आहे त्याच्यावर.
बापरे.
आणि यांना ओढाईच्या पद्धती पण कशा आहेत बघा. कधी ओळखीतून, कधी सरळ सोशल मीडियावर ऑफर्स टाकतात.
हो.
टेलिग्राम, फेसबुकवर सर्रास दिसतं की खातं वापरा आणि पैसे मिळवा.
अच्छा.
काही वेळा चहाच्या टपरीवर काम करणारे, म्हणजे कमी उत्पन्न गटातले लोक, त्यांना हेरतात.
हो ना.
किंवा मग क्रिप्टोकरन्सीमधून झटपट श्रीमंत व्हायचं स्वप्न दाखवतात.
या सगळ्यामागे कारणं तीच, आर्थिक चणचण, कर्ज, व्यसन किंवा मग झटपट पैशाचा मोह.
आणि एकदा का पैसे खात्यात आले की मग सूत्रधार कामाला लागतात. ते पैसे एका खात्यातून दुसऱ्या, मग तिसऱ्या असं फिरवत राहतात. याला लेअरिंग म्हणतात बहुतेक?
बरोबर, लेअरिंग. आणि शेवटी ते रूपांतरित करतात क्रिप्टोकरन्सीमध्ये. यामुळे काय होतं की पैशाचा मूळ सोर्स तो कळतच नाही. मग हे जे मुख्य सूत्रधार आहेत, जे बहुतेक दुबई किंवा चीनमध्ये बसलेले असतात, हो, आणि इथे आपले हे सामान्य म्युल्स मात्र अडकतात.
ते सुरक्षित राहतात.
त्यांच्यावर गंभीर गुन्हेगारी आरोप लागतात.
म्हणूनच इंटरपोलची ती मोहीम महत्वाची आहे. तुमचे खाते, तुमचा गुन्हा.
अगदी, Your Account, Your Crime. संदेश एकदम स्पष्ट आहे. मला माहीत नव्हतं असं म्हणून चालणार नाही. तुमचं खातं वापरलं गेलंय म्हणजे जबाबदारी तुमचीच. कायद्याच्या दृष्टीने तुम्ही जबाबदार ठरता.
हो.
हताश झालेले आपलेच लोक या जागतिक सायबर गुन्हेगारीच्या साखळीतले सहज वापरून फेकून देण्यासारखे भाग बनत आहेत.
हो, आणि हेच सर्वात चिंताजनक आहे. ते त्या मोठ्या गुन्ह्यात अगदी छोटे खेळाडू असतात, पण परिणाम त्यांना आयुष्यभर भोगावे लागतात. या सगळ्याचा जर मोठ्या दृष्टिकोनातून विचार केला तर एक प्रश्न पडतोच.
कोणता?
की हे जे डिजिटल व्यवहार वाढलेत, झटपट कमाईचा मोह वाढलाय, ह्या काळात आर्थिक असुरक्षितता अशा शोषणासाठी किती पोषक ठरतीये?
बरोबर आहे.
आणि मग फक्त लोकांना सावध रहा म्हणून सांगणं पुरेसं आहे का, की सायबर सुरक्षेसोबतच या मागची जी मूळ कारणं आहेत, जसं आर्थिक विषमता, बेरोजगारी, यांना पण गांभीर्याने घ्यायला नको?
बरे, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. नुसतं सावध रहा म्हणून चालणार नाही, तर यामागच्या सामाजिक आणि आर्थिक कारणांवरही लक्ष द्यायला हवं.
बरोबर. यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा. सावध रहा, सुरक्षित रहा.